नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नागपूर शहरात ज्या पद्धतीच्या दंगली घडल्या आणि ज्या पद्धतीनं एक दोन तासामध्ये सगळं वातावरण सैरावैरा झालं, वास्तविक पाहताना जेव्हा आम्ही भारतीय म्हणून या या देशामध्ये राहतो आणि भारतीयत्वाची शपथ रोज घेतो, पण भारतीय म्हणून आम्ही कशा पद्धतीने वागतो याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे आमचं ते नागपूरमध्ये झालेल्या घटना. औरंगजेबचा विषय निघाला आणि सगळा भारत, सगळा महाराष्ट्र, सगळा भारत एकीकडून ढवळून निघाला. वास्तविक परिस्थितीमध्ये जर या औरंगजेबच्या संदर्भातून थोडीशी आपण मीमांसा केली आणि औरंगजेबचा इतिहास काढला तर या इतिहासामध्ये या देशाच्या संदर्भातून, देशाच्या विकासाच्या संदर्भातून, देशाच्या संस्कृतीच्या संदर्भातून ज्या क्रूर आणि जाचक अटी औरंगजेबने लादल्या होत्या किंवा या मोगलांनी लादल्या होत्या, त्या मोगलांच्या त्या अटींमुळं ज्या संस्कृतीचं पतन झालं, ज्या संस्कृतीवर संकट आली आणि ज्या संस्कृतीचा जो प्रभाव आहे तो प्रभाव बदलण्याचा प्रयत्न या औरंगजेबच्या माध्यमातून झाला, हेच आपल्या हात आपल्याला पाहायला मिळतं. वास्तविक स्वरूपामध्ये जेव्हा एखादा बाहेरचा आक्रांता आपल्या देशावर येतो आणि आपण त्या आक्रांताच्या माध्यमातून ज्या ज्या पद्धतीचे क्रूर अत्याचार आमच्यावर केले जातात, ज्या पद्धतीचे वेगवेगळ्या पद्धतीनं आमच्याकडून आमची लूट केली जाते, आमच्याकडून ज्या पद्धतीनं आम्हा आमच्यावर संस्कृती लादण्याचा प्रयत्न केला जातो, त्याची मीमांसा न करता ज्या मातीत आम्ही वाढलो, ज्या मातीत आम्ही रुजलो, ज्या मातीतून आम्हाला भवितव्य मिळालं, त्या मातीशी इमान राखणं हे आमचं नैतिक अधि कर्तव्य आहे. आणि कसं झालंय की याचा थोडासा आपण सिंहावलोकन केलं तर सिंहावलोकनामध्ये आपल्याला एकच मिळेल की तुष्टीकरणाच्या नादात आणि ज्या पद्धतीच्या सोयी सु सोयी सुविधा देऊन आपल्या स्वतःचं एक राज्य सुरक्षित करणं किंवा स्वतःची सत्ता सुरक्षित करण्यासाठी जे लांजून पांजून करण्यात आलेत ना, त्याचंच हे प्रत्यक्ष उदाहरण. वास्तविक स्वरूपात कुणाला कुणाची एकमेकाबद्दल काही वैरमानस्य ठेवण्याची कसलीही गरज नाही. कारण की जेव्हा जेव्हा आम्ही या गोष्टीचा विचार करतो, जेव्हा आम्ही एक संस्कृत संस् सुसंस्कृत म्हणून वागण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा सुसंस्कृत काय असतं ते आमच्या वागण्यातून, आमच्या बोलण्यातून, आमच्या चालण्यातून दिसून येतं. एखाद्याला ठेस लागली तर आमच्या डोळ्यात पाणी येण्याची परिस्थिती निर्माण होते, कारण की आम्ही सहिष्णू आहोत. परंतु या उलट या देशामध्ये ही जी दंगलखोर जमात आहे, ती जंगलखोर विषय आहे, तो विषय का अशा पद्धतीने प्रेरित केला जातो, तर त्यांना सारखं त्यांच्या मनावर बिंबवलं गेलं आहे.
त्यांना असं अभिप्रेत करण्यात आलंय की तुम्ही या सगळ्यांपेक्षा वेगळे आहात. शासन किंवा सत्ता निर्मिती करण्यासाठी आम्हाला तुमच्या मतांची गरज आहे, तुमच्याशिवाय आमचं पानही हलू शकत नाही. आणि तुम त्या पान हलवण्यासाठी, सत्ता स्थापन करण्यासाठी, स्वतःचं सार्वभौमत्व निर्माण करण्यासाठी सार्वभौम आम्हाला तुमची गरज आहे आणि तुमच्याच साह्याने आम्ही या देशावर आमच्या पद्धतीच्या आम्ही आमच्या पद्धतीचं सुयोजन नियोजित विषय करू शकतो. विषय सोपा आहे. जेव्हा एक कुटुंबातील दोन भाऊ असतात आणि दोन भावांना समसम प्रमाणात जर वागणूक दिली आणि समप्रमाणात त्यांचं लावून संगोपन करण्यात आलं तर त्या बंधून पुढे चालून जे त्या घराचं भवितव्य होतं ते सुजलाम सुफलाम आणि मज यश शीतलाम अशा पद्धतीचं होतं. त्याचे उदाहरणं देशात नाही, जग गावात नाही तर बाहेरच्या जिल्ह्यात सुद्धा दिले जातात किंवा आपल्या आप्तस्वकीयामध्ये दिले जातात. पण जेव्हा एखाद्या कुटुंबामध्ये दोन भावांपैकी एकाची निवड चांगल्या पद्धतीने केली जाते आणि एकाला नेहमी तुसड्याची वागणूक दिली जाते ना, त्या तुसड्याच्या वागणुकीमुळं ज्या पद्धतीची दंडेलशाही त्याच्यावर वापरून त्याला दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला जातो ना, तेव्हा जो तुम्ही लाडावून सोकावून ठेवलेला भाऊ आहे तो नेहमी आपली अराजकता दाखवण्याचा प्रयत्न करतो ना, अराजकता दाखवून स्वतःचं सार्व स्वतःचं प्रभुत्व त्या घरावर कसं आहे हे नेहमी त्याचं सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचीच ही शृंखला आहे. ज्या पद्धतीनं वक्फ बोर्डाच्या विरोधात जंतर मंतरवर ज्या पद्धतीच्या भाषा आम्हाला ऐकल्या ऐकायला मिळाल्या, ज्या पद्धतीने तीनशे सत्तर कलम हटवताना ज्या पद्धतीच्या उद्घोषणा आम्हाला ऐकायला मिळाल्या, या घो या सगळ्या गोष्टी कशा कोण कोणत्या जीवावर, या गोष्टीच्या मागचं कारण काय? गुणागोविंदानं भाईचारा आणि गंगा जमुन जमुनी तहजीब मांडणारा हा देश एकाच समाज व्यवस्थेमध्ये दोन्हीही आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या आपल्या संस्कृत्या सांभाळणारा हा देश, परंतु या पद्धतीने जेव्हा एखाद्या विषयावर थोडंसं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न होतो किंवा स्वत्व जागा होतो, त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या क्रूर कारवाया करून सर्वसामान्य माणसाला विटीस धरण्याचा हा कोणता प्रयोग आहे? वास्तविक स्वरूपात आतापर्यंत ज्या पद्धतीनं येणाऱ्या सरकारांनी किंवा ज्या पद्धतीची व्यवस्था मांडत आलेत त्या व्यवस्था व्यवस्थेचं हे परिणाम आज आम्हाला भोगायची वेळ आलेली. खऱ्या अर्थानं जेव्हा त्याच आत्ताच म्हणल्याप्रमाणे की जे त्या दोन भावांचं संगोपन जर चांगल्या पद्धतीने आणि शुश्रूषा ही चांगल्या पद्धतीने झाली असेल तर एकमेकाच्या वैर वैर आणि हाडवैर तयार करण्याचा काही संबंध नाही.
परंतु स्वतःच्या सत्ता बलासाठी, स्वतःचं अधिष्ठान निर्माण करण्यासाठी जेव्हा तुम्ही अशा पद्धतीची दुटप्पी वागणूक जेव्हा देत असतात त्याचे परिणाम ही याच पद्धतीने भोगायला मिळतात. आणि आता कुठं त्या गोष्टीत समसमान वाटणीचा प्रयत्न सुरू आहे आणि समसमान पद्धतीने वाटण्या जेव्हा सुरू म्हणजे दोघांना एकाच तराजूमध्ये घेऊन दोघांना समपद्धतीने कशा पद्धतीने त्यांना हाताळता येईल याचा प्रयोग सुरू आहे, तर त्यामध्ये टाकलेला हा अवडंबर आहे. वास्तविक परिस्थितीमध्ये जगातल्या सगळ्या संस्कृत्या ह्या योग्य पद्धतीनं योग्य पद्धतीचं राहाव्या ही अशी मानणारी एक एक संकल्पना आहे, ती म्हणजे आमची, या भारतीयांची. इथं सगळ्या गोष्टींना सामावून घेतलं जातं, सगळ्या संस्कृत्या बहरल्या जातात, सगळ्या संस्कृत्यांचा मान ठेवला जातो. परंतु जेव्हा अतिक्रमणाच्या माध्यमातून एखादी गोष्ट आमच्यावर लादण्याचा प्रयत्न केला जातो किंवा ह्याच्या विरुद्ध जाऊन व्हिक्टीम कार्ड खेळण्याचा प्रयत्न केला जातो ना, तेव्हाच खऱ्या अर्थानं आमच्यातला दुजाभाव समोर येतो. आजही समाज व्यवस्था जितकी सुदृढ आणि चांगली आहे तेवढ्या बाबतीत आज आम्ही विचार केला तर खऱ्या अर्थानं या सगळ्या प्रश्नांचा आणि सगळ्या गोष्टींचा निवारण एका मिनिटात होऊ शकतं. परंतु ज्या पद्धतीच्या आमच्यावर लादण्यात आलेले विचार आणि आमच्याकडं निर्माण केलेली व्यवस्था जोपर्यंत आम्ही बदलत नाही आणि ही व्यवस्था बदलून फक्त चालणार नाही, तर ह्याच्यातली मूळ भावना, जी भावना की समाज हा समाजानंतर या देशात म्हणजे आधी ज्या पद्धतीने आधी राष्ट्रप्रथम, देश हा महत्वाचा, नंतर समाज आणि नंतर व्यक्ती. आत्ताच्या परिस्थितीमध्ये सगळ्या गोष्टी गणित वेगळ्या पद्धतीने चालू आहेत. आधी धर्म, पुन्हा देश आणि पुन्हा व्यक्ती. नाही, देश हा तिसऱ्या पातळीवर येतोय, पुन्हा व्यक्ती आणि तिसरा देश. मग ही संकल्पना जर आम्ही बदलायची ठरवली आणि या देशामध्ये राहतो, या मातीत जगतो, या मातीमध्ये संगोप संगोपन आमचं शुश्रूषा चांगल्या पद्धतीने होते आणि आमचं भवितही जर चांगलं घडत असेल तर त्या देशाच्या मातीशी आम्ही गद्दारी कशी करावी किंवा त्या देशाच्या मातीवर आम्ही आमचा हिंस्रक जो तांडव आहे तो कसा करावा, या सगळ्या गोष्टींना विचार करणारी घटना म्हणजे नागपूर. आणि नागपुरामध्ये ज्या पद्धतीनं नागपूर शहराचे जे दाखले दिले जातात की आजपर्यंत नागपूर तीनशे वर्षापासून पर्यंत नागपूरमध्ये कसल्याही पद्धतीचा तो विषय नव्हता, परंतु आज ज्या पद्धती काल म्हणजे टेलिव्हिजनवर ज्या पद्धतीनं बातम्या प्रसारित झाल्या आणि त्यानंतर जे काही उत्तरं मिळाली, तर ही गोष्ट तुम्हाला फक्त आपल्या अस्तित्व दाखवण्यासाठी आणि आपलं विचार कशा पद्धतीनं विचार आमच्यात रुजवले जात आहेत याचे दाखले देण्यासाठी केलेली कृती.
वास्तविक स्वरूपामध्ये जेव्हा आम्ही सामाजिक भूमिकेत येतो आणि सामाजिक परिस्थितीत जगतो तेव्हा आम्हाला मदत करणारा कोण असेल ह्याची शाश्वती कधीच नाही. आम्हाला एखाद्या अडचणीतून, एखाद्या संकटातून सोडवणारा कोण असेल ह्याचीही शाश्वती नाही. मग ही सगळी गोष्ट जरी खरी असतील किंवा आमच्याकडे येणारा जाणारा माणूस कोण असेल याचीही शाश्वती नाही. पण हे सगळं जरी खरं असताना विनाकारण सामाजिक भूमिकेत आपलं अवडंबर दाखवून आमचं अस्तित्व कसं वेगळं आहे हे दाखवण्याचे प्रयत्न जे चालू आहेत ना, तीच खऱ्या अर्थाने या देशाच्या आणि या देशाच्या मातीशी गद्दारी आहे असं समजावं. कारण ज्या पद्धतीच्या विचार आणि ज्या पद्धतीची संस्कृत्या या देशामध्ये रुजवल्या गेल्या आणि फुलवल्या गेल्या ना, खऱ्या अर्थानं ह्या संस्कृत्या बाकीच्या देशामध्ये रुजवल्या जात नाहीत. आणि ही खरी तर मोठ्या भावाने जी काही भूमिका घेऊन चाललंय त्याला लहान्या भावाने त्याच पद्धतीचा प्रतिसाद देऊन त्या घराची, त्या समाजाची, त्या देशाची उन्नती करणं हे लहान्या भावाचं या नैतिक कर्तव्य असतं आणि मोठ्या भावाचंही नैतिक कर्तव्य असतं. नाहीतर सामाजिक भूमिकेमध्ये लहान भाऊ मोठ्याला खाऊ जर ही भूमिका ठेवली तर शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये याचे परिणाम हिंसक आणि वेगळ्या पद्धतीचे होतील आणि समाज व्यवस्था ज्या पद्धतीनं सु सुसंस्कृत आणि वैभवी होण्याच्या ऐवजी या समाजात अराजकता आणि विध्वंस माजल्याशिवाय दुसरं काही हाती लागणार नाही. त्यामुळं ज्या पद्धतीचं राजकारण शिस्त आहे, ज्या पद्धतीने राजकारण केलं जातंय त्या राजकारणाच्या गोष्टी राजकारणापुरत्या पुरत्याच सोडा. सामाजिक जीवनात आणि सामाजिक विषयांमध्ये जेव्हा या गोष्टी येऊ लागल्या त्याचे परिणाम काय पडतील हे तुम्हालाही सांगता येणार नाही आणि मलाही सांगता येणार नाही. कारण की कोणतीही गोष्ट प्रेम प्रेम ते रहीमचं खूप चांगलं वाक्य आहे, रहीमन धागा प्रेम का मत तोडो चुटकाय, तुटे तो फिर न मिले, मिले तो गाठ बन जाए. म्हणजे रहीम म्हणतात की रहीमन धागा प्रेमचं जो प्रेमाचा जो धागा आहे तो धागा तो अखंडच राहिला पाहिजे. अखंडत्व ही त्याची खरी खरी नांदी आहे. जर त्यामध्ये ओढाताणीमध्ये तो धागा तुटला आणि पुन्हा त्याला जोडण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यात गाठ निर्माण होते आणि हीच गाठ समाजाने सोडवली पाहिजे. समाजाने ही हा जो प्रेमाचा दोरा आहे तो अखंडित कसा राहील आणि एकमेकाचा विश्वास एकमेकावर कशा पद्धतीने राहील याचाच सगळे बुद्धीने विचार करून आपल्या समाज व्यवस्थेमध्ये आपल्या पद्धतीने चालण्याचा प्रयत्न निश्चित करावा, एवढीच विनंती. नमस्कार.